महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
28 वर्षापासून सातत्य ठेवून शांतिदूत जयंती मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. शांतिदूत जयंती मंडळाच्या वतीने महागायक अनिरुद्ध वनकर यांच्या बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे, तर प्रमुख धम्मदेशना देण्यासाठी पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सिद्धार्थ हत्ती आंबिरे, लोकनेते विजय वाकोडे, सुरेश दादा गायकवाड, अनिताताई हिंगोले, अब्दुल हफीज अब्दुल रहमान, प्राध्यापक रमेश मानवते, गौतम दवणे, ॲडव्होकेट तेलगोटे, डॉक्टर कुंटे, सरपंच राजू एंगडे, बालाजी मस्के यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक राजकुमार एंगडे यांनी केले होते. 28 वर्षापासून राजकुमार एंगडे हे दरवर्षी भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करीत असतात. आनंद शिंदे, आदर्श शिंदे, जाधव सिस्टर्स, राहुल अन्वीकर, अनिरुद्ध वनकर गायकांचे कार्यक्रम सतत ठेवत असतात. कार्यक्रम पाहण्यासाठी वसमत तालुक्यातील हजारो नागरिक, महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयकुमार एंगडे यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
बोधिसत्व विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती वसमत शहरामध्ये, वसमत तालुक्यामध्ये आंबेडकरी चळवळीचे युवा नेते, एक डॅशिंग नेतृत्व राजकुमारजी येंगडे, माजी नगरसेवक, हे मागील 28 वर्षापासून या वसमत शहरामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेत असतात. त्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन केल्या जात आहे. दरवर्षी राजकुमारजी यांच्या विनंतीनुसार, आग्रहानुसार या ठिकाणावर मीही उपस्थित राहतोय, कारण राजकुमारजींचं जे काम आहे हे समाजाची सेवा करणारं काम आहे. लोकांच्या सुखादुःखामध्ये धावून जाणारं हे उमदं नेतृत्व आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तथागत भगवान बुद्धांचे विचार हे सर्वसामान्य जनमानसापर्यंत पोहोचावेत हा एक निर्मळ उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर असतो आणि समाजाची जागृती झाली पाहिजे. बुद्धाचे विचार, बाबासाहेबांचे विचार हे लोकांच्या आचरणात आले पाहिजे, हा एक निर्मळ उद्देश त्यांच्या पाठीमागे असतो आणि आंबेडकरी चळवळ ही जिवंत राहिली पाहिजे हा एक मूळ उद्देश घेऊन ते या वसमत तालुक्यामध्ये मोठ्या हिरिरीनं काम करत असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मी राजकुमार जेंगडे त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. सर्वांचं मंगल हो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने विश्वातल्या सर्वांनाच मंगल मैत्री देतो, मंगल भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज वसमत शहरामध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अनिरुद्ध वनकरजी यांच्या भीमगीत संगीताजींचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक या हिंगोली जिल्ह्याचे आंबेडकर चळवळीचे नेते राजकुमार जेंगडे हे गेल्या अनेक वर्षापासून या भीमगीत संगीताजींच्या कार्यक्रमाचं आयोजन करतात. या कार्यक्रमाला वसमत आणि वसमत तालुक्यातील सर्व बौद्ध उपासक हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष या विधानसभेचे लाडके आमदार राजूभाई नवघरे सुद्धा उपस्थित आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हे भीमगीत संगीत रंजनीचा कार्यक्रम अखंडपणे येणाऱ्या काळात सुद्धा राहणार आहे. भीमगीत संगीत रंजनी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरामध्ये पोहोचण्याचा हा संगीतमय भीमगीताचा कार्यक्रम आहे.
दादा, आपण एक आव्हान केलेलं आहे, काय समाजाचं?
मी आता काल परभणीमध्ये 30 एप्रिलला थायलंडवरून आलेल्या 70 पंचधातूच्या मूर्तीचं वाटप केलेलं आहे. वसमत तालुक्यामध्ये जिथं बुद्धविहार तयार असेल तिथं आपण थायलंड येथील आलेल्या ज्या ज्या मूळ विहाराची गरज असेल, 5 फूट, 6 फूट, 3 फूट अशा मूर्तीचं वाटप आपण त्या विहारामध्ये करणार आहोत. ते माझ्यातर्फे असं मी इथं जयंतीनिमित्त आवाहन केलेलं आहे आणि मी ती मूर्ती तिथं देणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.